श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीमध्ये येण्याचा एक वेगळा आनंद असतो एक वेगळी भावना आणि श्रद्धा असते कारण खरं पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारींचा योगदान प्रचंड मोठ आहे आणि अशा महत्वाच्या पुण्याच्या मानाच्या गणपतीमध्ये येऊन दर्शन घेणं गणेशोत्सवाच्या सोहळ्यामध्ये हे निश्चितपणे आमचं भाग्य मी या मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र मित्रजी बाजन यांचं मनापासून आभार माने की पुण्याच्या गणेशोत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक वेगळी प्रतिष्ठा आज त्यांनी त्यांच्या कार्याच्या माध्यमातून देन पुणेजींनी मिळवून दिलेली आहे आणि या उत्सवाला एक वेगळं स्वरूप आणण्याचं काम केलं आहे भाऊसाहेब रंगारीच्या सुद्धा ट्रस्टचं जबाबदारी त्यांनी स्वीकारल्यापासून खऱ्या अर्थाने जे भाऊसाहेब रंगारींचं काम या स्वातंत्र्य लढ्यापासून ते पुण्याच्या या सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये राहिलं राहिले ते समाजापुढे मांडण्याचं काम पुणेजींनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं आहे मी सन्माननीय माझे मित्र पुणेजी बालेन यांचे मनापासून धन्यवाद माने आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व पुणेकरांना सा आणि भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी माझ्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो एकतर महा महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत मी सार्वजनिक जीवनातही काम करत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तरुण पिढीचे प्रश्न आहेत मराठा आरक्षणाचा विषय आहे तर माझी चरणी प्रार्थना आहे की शेतकऱ्यांना महिलांना आमच्या तरुण पिढीला बळ मिळावं असं हे येणारं वर्ष आणि पुढचा काळ असावा आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्याही बांधवांच्या जे गरीब लोक आहेत त्यांनाही न्याय मिळण्याची आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असावे खर मला पुणेजींचं मनापासून अभिनंदन कौतुक करायचंय ते कौतुक यासाठी करायचं की त्यांनी धाडस केलं की खऱ्या अर्थाने हे आपले जे धार्मिक सण आहेत या धार्मिक सणांमध्ये पारंपरिक खेळ आणि वाद्य असले पाहिजे की त्यांची भावना आहे अनेक लोकांच्या महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या जनतेची भावना आहे आणि दुर्दैव आणि मध्यंतरीच्या काळात सार्वजनिक गणेश उत्सवांमध्ये जे डीजे जे लावून काही जे गोष्टी होत होत्या त्या मला वाटतं आपल्या परंपरेला संस्कृतीला योग्य अशा हो नव्हत्या मी सुद्धा विधानसभेत हा विषय मांडलेला होता की जे मुक्त आता धार्मिक सण आणि पारंपरिक आपल्या या गोष्टी झाल्या पाहिजे आज पुणेजी ते प्रत्यक्षपणे पुणितजी आज अंमलात आणतायत त्याचा मनापासून आम्हाला अभिमान आहे आणि आनंद